हॅलो एव्हरीवन, हे माझं नवीन फूड चॅनल आहे. इथे मी सोप्या घरगुती रेसिपी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची सुरुवात आपण करतोय खव्याच्या पोळीपासून. चला तर मग रेसिपी बघूया. तर इथे मी घेतलाय अर्धा किलो खवा, जो अंदाजे 2 कप होतो, आणि 1 कप साखर घेतली आहे आणि थोडी वेलची पूड घेतली आहे. तर इथे मी 1 कप साखर घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखर करू शकता.
आम्ही या
पोळ्या पूर्ण मैदा न घेता जास्त कणीक आणि थोडा मैदा घेतलेला आहे. तुम्ही हे प्रमाण निम्म निम्मही घेऊ शकता किंवा तुम्ही या पोळ्या पूर्ण मैद्याच्याही करू शकता. कणीक भिजवताना चवीप्रमाणे मीठ व कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे. तर इथे मी आता तेल गरम करून घेतीये. तर इथे आता तेल गरम झालेलं आहे. मी कणकेमध्ये आता थोडंसं मीठ घालून घेतीये चवीप्रमाणे आणि हे तेल जे गरम झालंय ते आपण ह्या कणकेमध्ये घालणार आहोत. तर हे तेल गरम असल्यामुळे मी इथे उलटण्याने सगळं तेल ह्या पिठाला लावून घेतीये, कारण तेल खूप गरम असतं, हाताला भाजायची शक्यता असते. तर आता हे तेल गार झाल्यावर सगळ्या पिठाला एकत्र लावून घ्यायचं आहे. फार घट्ट नाही, फार सैल नाही असा हा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये सगळा खवा घालून घ्यायचा आणि तो पूर्ण कोरडा होईपर्यंत मंद आचेवरती त्याला भाजून घ्यायचं. तर हा खवा पूर्ण कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा, त्यातलं पूर्ण मॉइश्चर जायला पाहिजे, नाहीतर तो चिकट राहिला तर पोळ्या नीट लाटता येत नाहीत. हा खवा भाजायला 15 ते 20 मिनिटं लागतात. मंद आचेवरच भाजायचा, मोठा गॅस केला तर तो करपू शकतो. तर आता तुम्ही इथे पाहू शकता की हा खवा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. हा कढईला चिटकत नाहीये खाली, पूर्ण त्यातलं मॉइश्चर निघून गेलेलं आहे. ह्याच स्टेजपर्यंत तुम्ही खवा भाजायचा, म्हणजे त्याच्या पोळ्या छान होतील. तर अजून एक महत्त्वाची टिप सांगते की हा खवा पूर्ण गार झाल्याशिवाय ह्यामध्ये साखर घालायची नाही. तो खवा पूर्ण गार झाला की त्यामध्ये साखर आणि वेलची पूड घालायची. मी या खव्याच्या सारणामध्ये फक्त वेलची पूड घातली आहे, तुम्ही इथे जायफळाची पूडही घालू शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता या खव्याचा टेक्स्चर पूर्ण बदलला आहे, हा पूर्ण गार झालेला आहे खवा. आता ह्यामध्ये आपण साखर आणि वेलची पूड घालणार आहोत. या खव्याला छान रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता मी इथे 1 कप साखर ॲड करते.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आता इथे वेलची पूड मी घातली आहे. हे सगळं सारण नीट मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. तर आता इथे मी एक कणकेचा गोळा घेतला आहे, तो थोडासा लाटून घ्यायचा. आता इथे मी सारण भरून घेतेय. सारण भरपूर भरायचं म्हणजे लाटताना ते शेवटपर्यंत पसरलं जातं. ही पोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची, फार जोर लावून नाही लाटायची आणि फार जाड नाही फार पातळ नाही, अशी मध्यम ही पोळी लाटायची. तर इथे तुम्ही पाहू शकता ही अशी पोळी लाटायची आहे, फार जाड नाही फार पातळ नाही आणि दोन्ही बाजूनी मंद आचेवर खरपूस अशी भाजून घ्यायची. पोळी भाजताना तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. गॅस मीडियम ठेवायचा, फार मोठा केला तर पोळी करपू शकते. तर तुम्ही इथे पाहू शकता दोन्ही बाजूंनी आता मी पोळी दाखवते तुम्हाला, दोन्हीही बाजूंनी अशी खरपूस पोळी भाजली गेली आहे. त्याला आता मी तेल लावून घेतलंय. बघा मागच्या बाजूनेही छान खरपूस अशी भाजली गेली आहे. हलक्या हाताने पोळी लाटली की ती अशी छान फुगते, त्यामुळे पोळी लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर इथे आता ही आपली पोळी भाजून तयार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या स्वादिष्ट खव्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.